हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे अयोध्यामधून आलेल्या अक्षता कलशचं मोठ्या उत्साहात आगमन झालं. गावातील मुख्य प्रवेशद्वार येथे कलश पालखीमध्ये ठेवून त्याचं पूजन वारकरी संप्रदाय व महिलांनी केलं. वारकरी दिंडीच्या गजरात संपूर्ण गावातून अक्षता कलश मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील महिलांनी पालखीला पाणी घालून फुलांचा वर्षाव करून पूजन केलं. या कलश स्वागतासाठी संपूर्ण गावामध्ये आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. अक्षता कलश हे अतिग्रे येथे असणारे जागृत देवस्थान हनुमान मंदिर येथे त्याचं पूजन करण्यात आलं. 22 तारखेला अयोध्यामध्ये ज्या पद्धतीनं कार्यक्रम होणार आहे त्याच पद्धतीनं अतिग्रे येथे मोठ्या उत्साहात व गजरात कार्यक्रम केले जाणार आहेत. त्यासाठी गावातील प्रत्येक घरी तेथे आलेले अक्षता पत्रिका, फोटो व अक्षता देण्यात येणार आहेत. अयोध्येमध्ये राम मंदिरसाठी अतिग्रे गावातून 28,800 रुपये देणगी देण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी खास करून अतिग्रे येथील रामभक्त श्री शिवदास माने, अजित पाटील, प्रवीण पाटील, अनिल चौगुले, धुळोबा पाटील, कृष्णा पाटील व सर्व रामभक्त यांनी मोठे परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी उपस्थित लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, वारकरी संप्रदाय, महिला वर्ग व गावातील नागरिक मोठ्या उत्साहात उपस्थित होते. या पालखी मिरवणुकीच्या वेळी गावातील सर्व लोकांना धुळोबा पाटील व अशोक मुसळे यांनी साखर व पेढे वाटले. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.